आमचं लग्न झालं ना आता बायक झालं नाही अजून वारा आणि बदलला मंगलसूत्र घातल्याशिवाय लग्न संपन्न होत नाही

ने पण ठीकच आहे चला अरे काय ओ इफादी यार मात्र सावकार तू इतसं माने मला व्हिडिओ शूट पण करायचा यस यस हाय हेलो हेलो सर तुम्ही पण या ना ए डायरेक्टर आला पाहिजे ना ए यस सर ए खरय